नमस्कार मित्रांनो, तर आज आपण इथे पाहणार आहोत की थ्री जी लाईफ म्हणजे काय आहे. तर काय ना मित्रांनो की थ्री जी लाईफ हा जो कॉन्सेप्ट आहे किंवा हे एक म्हणजे जीवनाची lifestyle म्हणू शकता आपण. तर कशाप्रकारे आपण जीवनाची lifestyle आपण फॉलो करू शकतो किंवा बदलू शकतो, काही म्हणा की आपण त्याप्रकारे आपण जीवन lifestyle सुख सुखकारक करू शकतो. तर थ्री जी लाईफ जर आपण पाळतो तर त्याच्यामुळे काय काय फायदे आहेत. तर मित्रांनो, थ्री जी लाईफ ज्यावेळी तुम्ही पाळता किंवा ती फॉलो करता किंवा ती तुम्ही अंमलात आणता, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचे फायदे होतात की तुमच्या जीवनात संकटच कधी येत नाही. नाईंटी नाईन पर्सेंट संकटं येतच नाहीत, नात्यात दुरावा येत नाही, जीवन खूप आनंदी होते, तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह राहता, योग्य प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता येतात कारण की तुमचं ज्ञान वाढलेलं असतं, तुम्ही ठरवलेल्या गोष्टी संपूर्ण पूर्ण होतात, तुमची बौद्धिक क्षमता वाढते, चांगल्या गोष्टी आपोआप घडतात, तुम्ही ठरवलेल्या चांगल्या गोष्टी आपोआप घडतात, तुम्हाला सर्व प्रकारचे सुख आयुष्यात अनुभवायला मिळते, जीवनात वाईट कधीच होत नाही, डॅम शुअर कधीच होत नाही. म्हणजे बघा, तुम्ही बघू शकता की या थ्री जी लाईफमध्ये एवढ्या प्रकारचे फायदे आहेत आणि खरोखर जर तुम्ही थ्री जी लाईफ फॉलो करताय तर खूप चांगल्या गोष्टी तुम्हाला आयुष्यात अनुभवायला मिळतात, तुमची lifestyle बदलते आणि तुम्ही lifestyle अशा प्रकारे तुम्ही सेट करू शकता की खरोखर तुमचं जीवन खूप सुखी होईल. आता यामध्ये अजून अशा प्रकारचे प्रश्न बघितले जातात की तुमचं लाईफ सुखी करण्यासाठी की तुमचा देवावर विश्वास आहे का, तुमचा गुरु आहे का, तुमची तब्येत कशी आहे, तुमची संपत्ती किती आहे, तुमचं दैनिक उत्पन्न किती आहे, तुमचं मासिक उत्पन्न किती आहे. बघा, या गोष्टी यासाठी विचारल्या जातात की जेणेकरून तुमची जी संपत्ती आहे की त्यावरून तुमची lifestyle ठरते की तुम्ही किती पैसे कमवता, तर त्या गोष्टींचा विचार करून तुमची जीवन lifestyle ठरवली जाते. कारण की कसं आहे ना की तुम्ही जेवढं कमवता, प्रत्येकाचं जे इन्कम आहे, मंथली इन्कम फरक आहे, कोणाचं कमी आहे तर कोणाचं जास्त आहे, तर त्याप्रमाणे त्याची lifestyle असते. पण काय होतं की या ज्या लाईफस्टाईलमध्ये त्याला कुठेतरी म्हणजे कुठेतरी तो कमी पडतो, त्याला कळत नाही की काय होतं आहे. पण ज्यावेळी तुम्ही थ्री जी लाईफ फॉलो करता तर त्यावेळी तुम्हाला बराचसा फायदा होतो, अगदी नव्वद टक्के तुम्हाला फायदा होतो. तसेच अजून आपण यामध्ये पाहू शकतो की खरोखर तुम्हाला चांगले वागायचं आहे का? तर आणि हां, सर्वात महत्त्वाचं की तुम्ही कुंडलीचा अभ्यास केला आहे काय? मित्रांनो, कुंडलीचा अभ्यास करणं आयुष्यात खूप गरजेचं आहे. मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही कुंडलीला पूर्णपणे वाहून द्या, पण ज्यावेळी तुम्हाला गरज लागेल, तुम्हाला बिझनेस करायचा आहे, तुम्हाला लग्न करायचं आहे, तुम्हाला अजून काय फॅमिली मोठे मोठे प्रॉब्लेम आहेत. बघा, जीवन म्हटलं की जीवनात प्रॉब्लेम येतातच. मी असं नाही म्हणत की प्रत्येक वेळी तुम्ही कुंडली बघा म्हणून, पण कुंडलीचा अभ्यास करणे, मी काय म्हटलं, अभ्यास करणे, कुंडलीचा अभ्यास तुम्ही करा. आणि मी कुंडलीचा एक खूप सुंदर अभ्यासक आहे, पण माझा उद्देश एकच आहे की तुमचं जीवन कसं काय सुखी होईल आणि तुम्हाला कशा प्रकारे चांगल्या गोष्टी सांगता येतील. अजून इथे पाहू शकता की तुम्ही एखादा संकल्प असा करावा, संकल्प असा करावा की मरण आले तरी तो संकल्प सोडू नये. दुनिया ही एक मायाजाल आहे. बघा, दुनिया ही एक मायाजाल आहे, त्यात प्रत्येकजण आपल्याला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत असतो. आता ते मूर्ख बनायचं की नाही बनायचं ते आपल्या हातात आहे. आणि कसं आहे ना, शेवटी प्रत्येकाला आपापलं पोट भरायचं असतं, त्यामुळे प्रत्येकजण ठीक आहे, आता पैसे कमवायचे तर प्रत्येकजण आपापल्या परी एकमेकाला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करतो, पण ठीक आहे, ते मूर्ख किती बनायचं हे आपल्या हातात असतं. त्यामुळे तुम्ही त्याच्यावरती विचार केला पाहिजे. तुम्हाला जर पैसे द्यायचे आहेत कोणाला तर ते तुम्हाला ठरवायचं की कोणाला पैसे द्यायचे आहेत की नाही द्यायचे आहेत. पण जर एकदा तुम्ही जर त्याला पैसे दिलेत आणि तुम्ही म्हणाल की नाही अरे त्याने पैसे परत नाही दिले, त्यामुळे तुमचं बी पी वाढणार आहे, तर त्यामुळे तो तुम्हाला मूर्ख बनवतोय. तर त्यामुळे तुम्ही आधीच ठरवा की आपण मूर्ख बनायचं आहे की नाही. त्यानंतर आपण जीवन जगायचे असेल किंवा प्रगती करायची असेल तर मार्गदर्शन घेणं खूप गरजेचं आहे. नाहीतर नाहीतर आपण किडामुंगी बनूनच जीवनात राहतो. आणि तुम्हाला असं वाटतं का आपण नुसतं किडामुंगीप्रमाणेच आपलं जीवन जगावं? आपण माणूस आहोत, आपल्याला देवाने खूप सुंदर मेंदू दिलेला आहे, आपल्याला हातपाय दिलेले आहेत, आपल्याला बोलता येतं, आपल्याला बघता येतं, आपल्याला ऐकता येतं. तर या ज्या गोष्टी आहेत त्याचा चांगला उपयोग करून आपण खूप सुदृढ सुदृढ आहोत. आणि या सगळी सगळ्या गोष्टी माफ करा सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेऊन आपलं जीवन आपण सुखी करू शकतो. कसं आहे ना मित्रांनो, नुसत्या आईवडिलांनी किंवा शिक्षकांमुळे, नुसत्या आईवडिलांनी आणि शिक्षकांमुळे ज्ञान प्राप्त होत नाही. तर त्यासाठी आपला आयुष्यात आयुष्यभर आयुष्यभर कोणतरी गुरु पण असावा लागतो. तर ह्याच प्रकारच्या गोष्टी या थ्री जी लाईफमध्ये सांगितलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत आणि फॉलो करून तुमचं जीवन तुम्हाला सुखी करायचं आहे. हाच एक संदेश आहे या थ्री जी लाईफमध्ये. आणि जर हे तुम्ही थ्री जी लाईफ फॉलो करताय तर खरोखर तुमचं जीवन खूप सुंदर बनू शकतं.
कसं आहे ना, शेवटी एखादी गोष्ट जर करायची म्हटली तर त्यासाठी त्याची प्रॅक्टिस आली, त्याची सवय आली किंवा त्याचं ज्ञान प्राप्त करणं वगैरे आलं, तर बऱ्याच गोष्टी ह्याच्यामध्ये आल्या, तर तुम्हाला थोडक्यात त्याच्यासाठी थोडी मेहनत करावी लागते. आणि कसं आहे ना, शेवटी मेहनत म्हणजे कसं आहे की तुम्ही ज्यावेळी मेहनत करता त्यावेळी ती एका दिवसात जो बदल असतो तो एका दिवसात घडत नाही. तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या सवयी लागलेल्या असतात, या सवयी एका दिवसात बदलत नाही, तर तुम्हाला त्यासाठी कष्ट घ्यावे लागतात. आता उदाहरणार्थ आपण जर झाड लावलं तर ते झाड काय एका दिवसात फळ देत नाही, तर ते फळ देण्यासाठी त्यासाठी पण मेहनत करावी लागते. त्यासाठी माती, पाणी या प्रकारचं सगळ्या गोष्टी त्यासाठी काळजी घेणं गरजेचं असतं आणि त्यानंतर तुम्हाला ती फळ देतं झाड. तर अशाच प्रकारच्या या गोष्टी या थ्री जी लाईफमध्ये सांगितल्या गेलेल्या आहेत. जर तुम्ही या फॉलो करताय, त्यासाठी कष्ट करताय आणि खरोखर तुमची इच्छा आहे की आपल्याला आपलं आयुष्य घडवायचं आहे, बघा मी परत एकदा बोलतो, खरोखर तुमची इच्छा आहे तरच, जर तुमची इच्छा नसेल तर या जगात तुम्हाला कोणीही बदलू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमची इच्छा असणं गरजेचं आहे. तर प्लीज जर खरोखर जर तुम्हाला इच्छा असेल तुमचं आयुष्य बदलायची, तुमचं lifestyle बदलायची, की तुम्हाला कोणत्या लाईफस्टाईलमध्ये राहायचं आहे, तर या गोष्टी जर खरोखर तुम्हाला बदलायच्या असतील आणि आपली lifestyle जर तुम्हाला तुमच्या इन्कमप्रमाणे जर सेट करायची असेल तर खरोखर तुम्ही थ्री जी लाईफ फॉलो करा. माझा मोबाईल नंबर आहे nine eight seven zero two four five eight zero five. मी Nilesh ठावरे, कुंडली अभ्यासक, ग्रह अभ्यासक आणि राशी अभ्यासक. तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.